सांगलीमध्ये कुपवाड इथे पुण्यश्लोक ahilyabai holkar यांच्या स्मारकाचं अनावरण 3 तारखेला नियोजित करण्यात आलं आहे, पण त्या नियोजित स्मारक उद्घाटनाला भाजपचे आमदार gopichand padalkar आणि स्थानिक धनगर समाजाचा मोठा विरोध आहे. राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या स्मारकाचं काम हे शासकीय निधीतून झालंय, त्यामुळे सर्व पक्षीयांना यासाठी निमंत्रित करण्यात यावं असा gopichand padalkar यांचा आग्रह होता, पण तो धुडकावून फक्त राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते शरद पवार यांना उद्घाटनासाठी बोलवण्यात आलंय आणि त्यामुळे gopichand padalkar यांनी थेट आंदोलनाचा इशारा दिला होता. आणि आपण आता या दृश्यांमध्ये पाहू शकतोय, कुपवाड शहरामध्ये gopichand padalkar आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनी मोठा जोर लावला. इथे पोलिसांनी बॅरिकेड्स टाकून रस्ता अडवला होता. हे बॅरिकेड्स काढून टाकण्यात आले आणि कार्यकर्त्यांनी एकच मुसंडी मारली. आता gopichand padalkar यांच्यासोबत सदाभाऊ खोत, भाजपचे अन्य काही नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी आता या स्मारकाच्या दिशेने कूच केली आहे. आसिफ मुरसल आपले प्रतिनिधी आपल्यासोबत आहेत. आसिफ, तुझ्या कॅमेऱ्यातनं आपण ही दृश्य पाहू शकतोय. हळूहळू gopichand padalkar आणि सगळे कार्यकर्ते घोषणा देत हे स्मारकाच्या दिशेने निघालेले आहेत. काय सांगशील आणखीन?
मिलिंद, एकूण बघितलं तर काही gopichand padalkar आणि इतर जे कार्यकर्ते आहेत ते कार्यकर्ते धनगर समाजाचे कार्यकर्ते यांच्यासह gopichand padalkar आपल्या स्मारकाकडे कूच करत आहेत. आपण व्हिज्युअलमध्ये पाहू शकता कशा पद्धतीने गर्दी आहे आणि लोकांचा उत्साह आहे की आज कसल्याही पद्धतीने उद्घाटन करायचं आणि या उद्घाटनाला हे कार्यकर्ते सर्व एकत्र मिळून निघालेले आहेत.
बर, किती कार्यकर्ते आहेत आणि आणखीन कुठे कुठे पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला या कार्यकर्त्यांना अडवण्यासाठी?
मिलिंद, बघितलं तर स्मारकाच्या जवळपास 100 मीटर अंतरामध्ये पोलिसांनी संपूर्ण बंदोबस्त केलेला आहे. त्याच पद्धतीनं ज्या ठिकाणाहून कार्यकर्ते येतील या ठिकाणी कार्यकर्त्यांना रोखण्यासाठी पोलिसांनी प्रचंड फौजफाटा तयार केला आहे, परंतु कार्यकर्ते गनिमी काव्याने या स्मारकाच्या ठिकाणी पोहोचण्यासाठी प्रयत्न करत आहेत.
बर आसिफ, तूर्तास धन्यवाद या माहितीबद्दल.
पोहोचण्यासाठी प्रयत्न करत आहेत.